गेवराई मतदारसंघातील काळेगाव परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे हाल झाले. गावातील एक तरुण शेतकऱ्याच्या दोन एकर सोयाबीनच्या शेतात कमरे एवढं पाणी साचले असून या पाण्यात उभा राहून त्याने स्थानिक आमदार विजयसिंह पंडित यांना थेट अर्थ हाक मारली. तरुण शेतकरी याने माध्यमांशी संवाद साधताना शासनाला अर्थ हाक दिली. तो म्हणाला की, माझ्या शेतात संपूर्ण पाणी साचले आहे, तुम्ही मदत करा, प्रशासनाकडे लक्ष वेधून द्या, अशी विनंती करत त्याने आपल्या जगण्याचा संघर्ष आवाज जनतेसमोर मांडला. शेतकऱ्याने जगावं की मरावं तुम्हीच सांगा, या शब्दात त्याने परिस्थितीची गंभीरता स्पष्ट केली. बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील अनेक भागांत गेल्या चार दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची खरीप पिके पाण्याखाली गेली असून सोयाबीन, कापूस, तूर यासारख्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले. विशेषतः बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने शेतकऱ्यांचे नुकसान अधिक गंभीर झाले आहे. केवळ बीडच नाही तर छत्रपती संभाजीनगर विभागातील सुमारे आठशे गावे अतिवृष्टी बाधित झाले आहे. दक्षिण गडचिरोलीमध्ये सततच्या पावसामुळे प्रशासनाने सतर्कतेच्या सूचना दिल्या. विदर्भातील अकोला, चांदूर रेल्वे, मेहकर आणि वाशिम या भागात पावसाचा जोर ओसरू लागला असला तरी परिस्थिती पूर्णपणे सामान्य होण्यासाठी अजून काही काळ लागणार आहे. प्राथमिक अंदाजानुसार विदर्भातील जवळपास दोन लाख हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले. मोठ्या प्रमाणात पाणी शेतात साचल्याने पिके उखडून जाणे, मुळांची कूज आणि रोगराई यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. दरम्यान या सर्व परिस्थितीमुळे शेतकरी शासनाकडे मदतीसाठी अर्थ हाक मारतात. नुकसान भरपाई, पीक विमा हक्काने मिळावा आणि प्रशासनाने तातडीने पंचनामे करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.